नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Eureka Learningमध्ये मी गंगा सीतापराव तुम्हा सर्वांचं स्वागत करत आहे. आकलन या घटकामध्ये पहिला उपघटक आहे उतारा. तर उतारा सोडवताना आपल्याला काही गोष्टी लक्षात ठेवाव्या लागतात. काय? उता उतारा एकाग्र चित्ताने काळजीपूर्वक वाचा आणि त्यातील आशय समजून घ्या. बघा, कोणी कोणी काय करतं की सरळ सरळ प्रश्न वाचायला सुरुवात करतं, पण आपण काय करायचं की जसंही आपण प्रश्नपत्रिका सोडवायला घेऊ त्याच्यामध्ये जो उतारा दिलेला असतो, सर्वात पहिले काय करायचा, एक उतारा एकाग्र चित्ताने काळजीपूर्वक वाचा. जास्तीत जास्त एक मिनिटात होईल तो उतारा वाचून. आपण काळजीपूर्वक तो उतारा वाचायचा आणि त्याला त्याचा अर्थ, आशय म्हणजेच काय, त्याचा अर्थ समजून घ्या. नंतर काय आहे दुसरा पॉईंट, उतार्यातील घटक, प्रसंग, संवाद, वर्णन यांबाबतची माहिती नीट वाचा. म्हणजे उतार्यामध्ये कोणती घटना दिलेली आहे, कोणता प्रसंग दिलेला आहे किंवा काही संवाद दिलेला असेल तर त्याच्याविषयीची माहिती नीट लक्षपूर्वक घ्या, वाचा. तिसरा मुद्दा काय आहे, प्रत्येक प्रश्नांच्या पर्यायी उत्तराचा विचार करून अचूक उत्तर शोधा. आता त्याच्यामध्ये आपल्याला चार पर्याय दिलेले असतात, तर प्रत्येक प्रश्नांच्या पर्यायी उत्तरांचा नीट विचार करा आणि अचूक उत्तर शोधा. नंतर काय करायचं आहे आपल्याला, मजकुराच्या क्रमाने उतार्यावरील प्रश्न असतीलच असे नाही हे लक्षात घ्या. म्हणजेच काय, आता समजा पहिल्यांदा जो प्रश्न विचारलाय तो उतार्याच्या सर्वात सुरुवातीलाच त्याचं उत्तर असेल असं काही नसतं, ते कधी कधी शेवटी पण असू शकतं. म्हणून उतार्यानुसार त्या मजकुरानु मजकुराच्या क्रमानेच उतार्यावरील प्रश्न असतील असे नाही हे लक्षात ठेवा. म्हणजे जर सुरुवातीला प्रश्न आला त्याचं उत्तर आपल्याला त्या उतार्याच्या शेवटी पण मिळू शकतं किंवा मध्यभागी पण मिळू शकते. उतारा पुन्हा वाचून उत्तरे निश्चित करून खात्रीपूर्वक पर्याय क्रमांकाचे वर्तुळ रंगवा. हे बघा, उतारा जर तुम्हाला जर रंगवायचा असेल तर तो रंग रंगवण्याच्या आधी खात्री करून घ्या की ते आपले जे उत्तर आपण काढलेलं आहे ते योग्य असेल. ते एकदा रिचेक करून काय करा, नंतरच तुम्ही तो वर्तुळ काय करा, रंगवा. उतार्यावर किमान तीन प्रश्न विचारले जातील. किमान म्हणजे कमीत कमी तीन प्रश्न विचारले जातील. कधी कधी चार पाच प्रश्नही येऊ शकतात, पण जास्त करून किती येणार, किमान तीन तरी प्रश्न विचारले जाणार. चला तर मग आपण आता सर्वांच्या भल्याचा व कल्पनेचा सुरुवातीला स्वप्नरंजन म्हणून उपहास करण्यात आला. कुठल्याही गोष्टीच्या जन्माच्या वेळी ती परिपूर्ण व सुंदर असतेच असे नाही, बहुधा ओबडधोबड असेच तिचे रूप असते. आधुनिक तंत्राचा समा समाजव्यवस्थेसाठी खूपच उपयोग होणार आहे. सामाजिक कार्याच्या तळमळीत बासनातल्या कापूरवड्या हुंगवून चालणार नाही किंवा ती कल्पनाच स्वाहाकार करून हजम करता येणार नाही. विज्ञान, यंत्रतंत्र आणि अहिंसक दिलेरीसाठी तो मंत्रही आहे. गावाने आपल्या नव्या पिढीला याचे दर्शन घडवून आणले पाहिजे.
विज्ञानाने अमर्याद संधी उपलब्ध करून दिली आहे. ती आता कुणा जातीची वा कुळाची मालमत्ता राहिलेली नाही. आपल्या शेतीप्रधान देशात कोंडी करणारे पुरातन बालेकिल्ले, तट पुष्कळ अंशी ढासळले आहेत. तरी त्याची चाहूल लागली आहे खास. पण शेतकऱ्यांची प्रगती केवळ समाजवादी घोषणांनी किंवा मतपत्रिकेच्या चित्रावर ठप्पे लावून होणार नाही. त्या शाईच्या फुल्या नवीन व्यवस्था आणू शकत नाहीत. विज्ञानाची जोड असलेली तळमळ हीच आपल्या शेतीप्रधान देशाला तारून नेईल. मतपेटीतून जन्मलेल्या नव्या नेतृत्वाला वाव मिळणार आहे. चला तर पहिला प्रश्न बघूया मग आपण. पहिला प्रश्न काय आहे? आपल्या शेतीप्रधान देशाचा तारणहार कोणास म्हटले आहे? बघा, तारणहार कोणाला म्हटलेला आहे? ऑप्शन काय आहेत? जातीभेदांच्या तटांना, समाजवादी घोषणांना, विज्ञानाची जोड असलेल्या तळमळीला आणि कर्मठ विचारांना. तर कुठं दिसत आहे तुम्हाला तारणहार हा शब्द? तारणहार हा शब्द बघायचा. आता इथं बघा बरं, तारणहार विज्ञानाची जोड असलेली तळमळ हीच आपल्या शेतीप्रधान देशाला तारून नेईल, हे की नाही? तारणहार तारून नेईल इथं दिसत आहे की नाही? म्हणजे विज्ञानाची जोड जर असली तर तेच आपल्याला काय होईल? आपल्या शेतीप्रधान देशाला तारणहार ठरणार. म्हणून ऑप्शन नंबर काय येईल? विज्ञानाची जोड. आता दुसरा बघा, थट्टा मस्करी करणे या अर्थी कोणता वाक्यप्रचार उतार्यात आला आहे? आता थट्टा मस्करी म्हणजेच काय असतो अर्थ? आपण उतारा न वाचता पण याचा अर्थ काय करू शकतो? शोधू शकतो. बघा, उपहास करणे, हजम करणे, स्वाहा करणे आणि कोंडी करणे. तर उपहास, थट्टा मस्करी म्हणजेच काय असतो याचा अर्थ? उपहास करणे, हे की नाही? उपहास करणे हा शब्द कुठे आलेला आहे बघा, सर्वात सर्वात सुरुवातीला आलेला आहे. स्वप्नरंजन म्हणून उपहास करण्यास करण्यात आला. मग काय आहे याचं उत्तर? थट्टा मस्करी करणे म्हणजेच काय? उपहास करणे. तिसरा प्रश्न आहे, उतार्यातील वर्णानुसार असत्य विधान कोणते? असत्य विधान ओळखायचं आपल्याला, जे की आपल्या उतार्यामध्ये आलेलंच नाही असे. आधुनिक तंत्राचा अभ्यास समाजव्यवस्थेसाठी होईल. समाजव्यवस्थेसाठी काय म्हणलंय? आधुनिक तंत्राचा उपयोग होईल. दुसरा पर्याय काय म्हणत आहे? कोणतीही गोष्ट जन्माच्या वेळी सुंदर असते. तिसरा काय म्हणलाय? आपला देश शेतीप्रधान आहे. हे तर एकदम बरोबर वाक्य आहे, हे तर चूक येऊ शकत नाही. हा ऑप्शन तर कट झाला. विज्ञानाने अमर्याद संधी उपलब्ध करून दिली आहे, हे पण ऑप्शन अगदी बरोबर आहे. आता पहिलं बघा, आधुनिक तंत्रज्ञानाचा उपयोग समाजव्यवस्थेसाठी व्यवस्थेसाठी होईल, हे पण एकदम बरोबर आहे. ऑप्शन नंबर दोन व्यवस्थित वाचा. कोणतीही गोष्ट जन्माच्या वेळी सुंदर असते नाही. आपण इथं बघितले की नाही, जन्माच्या वेळी ती परिपूर्ण वा सुंदर असतेच असे नाही. म्हणजे जन्माच्या वेळी कोणतीही वस्तू सुंदरच असते असे आहे का? नाही. मग याच्यातील असत्य विधान कोणतं आहे? ऑप्शन नंबर दोन. तुम्हाला जर माझा माझा व्हिडिओ आणि माझं एक्सप्लेनेशन आवडत असेल तर नक्कीच तुमच्या विद्यार्थी मित्रांना हे शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. Thank you.